आता कोकणातल्या राजकारणाचा कानोसा घेऊया. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी तीन दावेदार असल्यानं तिढा वाढलाय. उद्योगमंत्री उदय सामंतांनी थेट मुख्यमंत्री Shinde कडे भाऊ किरण सामंतांसाठी उमेदवारी मागितली आहे. तर दुसरीकडे भाजपचे माजी आमदार प्रमोद जठार आणि माजी खासदार Nilesh Rane देखील रेसमध्ये असल्यानं कोकणातील चुरस वाढली आहे. पाहूया एक रिपोर्ट. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघासाठी तीन दावेदार. उदय सामंतांनी भावासाठी मागितली उमेदवारी. प्रमोद जठार राणेही रेसमध्ये असल्यानं तिढा. लोकसभा निवडणूक जशी जवळ येते तशी प्रत्येक मतदारसंघात इच्छुकांचं लॉबिंग सुरू आहे. कुरघोडीचं राजकारण सुरू झालंय. कोकणातही असंच काहीसं चित्र आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातही इच्छुकांच्या संख्येत वाढ होताना दिसते. Shinde गटाचे मंत्री Uday Samant यांनी तर उमेदवारच जाहीर करून टाकलाय. मुख्यमंत्र्यांकडे आपण Kiran Samant यांच्यासाठी उमेदवारी मागितली आहे, त्यांना बहुमतानं निवडून आणण्याचं आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केलंय. तर दुसरीकडे भाजपचे रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख प्रमोद जठार यांनी उमेदवार म्हणून आमच्या पक्षातीलही काहींची नावं सांगू शकतो असा टोला लगावलाय. पक्षानं उद्या पाकिस्तानात जाऊन काम करायला सांगितलं तरी तयारी असल्याचं म्हटलंय.
नाही, काय हरकत नाही ना, ते त्यांचा पक्ष आहे, ते काही करू शकतात. भारतीय जनता पक्षाचा पक्ष म्हणून आमचे लोक आणखीन आमच्या कोणाची नावं सांगू शकतात, पण शेवटी ही निवडणूक मोदी साहेब पंतप्रधान व्हावेत म्हणून आहेत, म्हणून त्यांच्यासोबत जाणारा खासदार जो महायुती देईल, जो देईल त्याच्यासोबत आम्ही सगळे आहोत, एवढं निश्चित. पक्षाने उद्या पाकिस्तानमध्ये जाऊन काम करायला सांगितलं तरी प्रमोद जठार तयार आहे.
कोणाला जिल्हा परिषदेचं तिकीट मिळणार आहे, कोणाला पंचायत समितीचं मिळणार आहे, कोण ग्रामपंचायतीचा सरपंच होणार आहे, हे माझ्या दृष्टीनं आता महत्वाचं नाही. तर Shinde साहेबांना प्रत्येक खासदार देणं ही आपली जबाबदारी आहे आणि आपण सगळ्यांनी मिळून Shinde साहेबांकडे मागणी केली की शिवसेनेच्या खासदारकीची उमेदवारी आदरणीय भैयांना मिळावी.
Uday Samant यांचे बंधू Kiran Samant यांनी याआधीही लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं सांगितलं होतं. त्यासाठी Uday Samant यांनी सुरुवातीपासूनच मतदारसंघात फिल्डिंग लावल्याची चर्चा आहे. किरण उर्फ भैया सामंत यांची किंग मेकर म्हणून रत्नागिरीमध्ये ओळख आहे. लोकांची विविध कामं हाताळताना ते दिसून येत आहेत. बांधकाम व्यावसायिक असलेल्या किरण सामंतांची यशस्वी उद्योजक म्हणून ओळख आहे. ते उच्च शिक्षित आहेत. सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये गोल्ड मेडल मिळवलंय. सध्या Kiran Samant Maharashtra राज्य क्रिकेट असोसिएशनचे उपाध्यक्ष आहेत. विविध क्षेत्रात त्यांचा राबता दिवसेंदिवस वाढतोय. पडद्यामागून काम करणाऱ्या Kiran Samant यांच्या पाठीशी भाऊ Uday Samant खंबीरपणे उभे असतात.
दुसरीकडे माजी खासदार Nilesh Rane हे सुद्धा सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून निवडणुकीसाठी उत्सुक असल्याची चर्चा आहे. कारण दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या कालावधीत Nilesh Rane रत्नागिरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार होते. त्यानंतर त्यांचा दोन वेळा पराभव झाला. मात्र काही दिवसांपूर्वी Nilesh Rane यांनी अचानक राजकारणातून बाजूला होत असल्याचं जाहीर केलं होतं. भाजपचे मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या कार्यपद्धतीमुळे Nilesh Rane बाजूला होत असल्याची चर्चा होती. त्यानंतर रवींद्र चव्हाण आणि देवेंद्र फडणवीस यांनी भेट घेतल्यानंतर Nilesh Rane यांनी निवृत्तीचा निर्णय मागे घेतला होता. Uday Samant आणि Kiran Samant या बंधूंनीही मुंबईत Nilesh राणेंची भेट घेऊन बंद दाराआड चर्चा केली होती. महायुतीतील जो कोणी उमेदवार असेल त्याच्यासमोर लढताना ठाकरे गटाचे विद्यमान खासदार विनायक राऊत यांचा कस लागणार आहे. त्या दृष्टीनं उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांचे कोकणमध्ये दौरेही होत आहेत. एकेकाळी शिवसेनेचा बालेकिल्ला अशी ओळख असलेला हा मतदारसंघ बदललेल्या राजकीय संघर्षात कोण सर करणार याची सर्वांनाच उत्सुकता आहे. अमोल कले आणि गिरीश कांबळेसह bureau report, Saam T V news, Ratnagiri.